जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कोळपा या गावामध्ये आलो आहोत, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील कोळपा या गावामध्ये. तर मित्रांनो, ह्या काकाचं शेड आहे. जवळपास यांच्याकडे एक 17 ते 18 जनावर आहेत. तर त्यांनी डेअरी फार्मिंग म्हणजे म्हैस पालन या व्यवसाय निवडला आहे आणि यांच्याकडे किती शेत आहे आणि काय आहे, कितीपासून सुरुवात केली होती, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ नक्की पाहत राहा, स्किप करू नका. काका, आपला शेत किती आहे?
आपल्याला 4 एकर शेत आहे, 4-5 एकर रान आहे.
4 ते 5 एकर आहे.
5 एकर रान.
आणि म्हणजे लातूर हा हा तर कितीपासून सुरुवात केली होती तुम्ही?
सब रोड टच आहे, 5 एकर. आपण 3-4 म्हशीपासून सुरुवात केली.
केव्हा?
आज 17-18 वर्ष, 20 वर्षाच्या पुढे गेलं.
20 वर्ष म्हणजे 2001 2-3च्या टायमाला केलं होतं.
हा. हो.
तर आपल्या काळात सध्याला म्हशी किती येतात?
आपल्याकडे म्हशी 15.
आणि तुम्ही म्हशी कुठून खरेदी करता? लोकल मार्केटमधून करतात का हरियाणा, पंजाब?
लोकल मार्केट नाही नाही, इथंच आपण चांगली दिसली की घ्यायची बाजारात आपल्याला पास पडले की.
हा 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 हा. आता इथले जवळचे म्हणतात, तुम्ही कोणत्या बाजारामध्ये घेतात म्हशी?
लातूरला घेता, घरगुती घेता, नळेगावला.
हा हा. लातूर, नळेगाव, घरगुती कुठं चांगल्या जर दिसल्या, तुमच्या टप्प्यातल्या असल्या, म्हणजे दिसा बांधा वगैरे असेल, कास वगैरे असेल.
नळेगाव, हो. हा. पुन्हा साळेगाव, हे 2-3 बाजारात जनावर चांगली दिसली की आणायचं.
हा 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 हा. आता तुमच्याकडे हायेस्ट तुमच्या शेडमध्ये जास्त दूध देणारी म्हैस कोणती आणि जास्त भावाची म्हैस कोणती?
हा. जास्त भावाची म्हैस समजा तसल्या दुधाच्या चांगल्याच येतात समजा.
नाही, हायेस्ट म्हणजे जास्त दूध देणारी म्हैस कोणती आहे तुमच्या?
हायस्ट म्हैस म्हैस इथं आहे, हिने 14 लिटर दूध देते दोन टायमाचं.
हा, एका टायमाला?
दोन टायमाचं 7-7 लिटर दूध, 7-7 लिटर, 7-7 लिटर दूध यायला.
सकाळ संध्याकाळ म्हणजे 7-7 लिटर दूध देते ना. हा. आणि सगळ्यात जास्त महागडी म्हैस कोणती आहे तुमच्या शेडमध्ये?
सगळ्यात महागाडी म्हैस म्हणतर हिला घेताना आपण 1.10ला घेतला.
1.10.
हा.
ह्याच्यापेक्षा कोणती जास्तीची?
जास्ती ती मोठी, हो, पलीकडे मोठी.
तिकडे पलीकडली ते जरा जापर टाईप टाईप आहे थोडी.
हा, 1.25 लाखाची आहे ती.
हा, ते 1.25 लाखाची आहे का?
80-90 80-90 नाही समजा खरेदी केली म्हशी.
हा हा.
70 80 70 80.
आता तर तुमच्या दिवसाचं दुधाचं कॅल्क्युलेशन किती होते?
आपल्या दिवसाचं रोज 100 लिटर दूध होते.
100 लिटर दूध होते. काय भावानं जाते ते?
80 न.
80 रुपये लिटर.
हो.
हा, तर महिन्याला किती पडते तुम्हाला?
बघा की किती होते ते आपल्याला कळत नाही तेवढं.
हा,
80 100 लिटर किती होते तर?
जवळपास तुम्हाला दिवसाला एक 8,000 ते 10,000 जवळ जाते.
हो, 7-8 हजार.
तर 2.5 लाखाच्या जवळ महिन्याचं.
हो.
तर तुम्ही वैरण तुमच्या शेतामध्ये पिकवता का बाहेरून विकत वगैरे घेता?
शेतातून काही निघाली शेतातली वापरतो, नाही तर मार्केटून आणतो मी रोजच्या रोज जाऊन हिरवी.
हा हा आणि काय आता थोड्या वेळाखाली तुमचं ते मका तुम्ही विकत घेतली म्हणला.
मका विकत आणतो.
हा हा तर ती
विकतच आणतो रोज, जा रोजा दोन रोजा दोन गाडी म्हणून.
हा हा विकत म्हणलं तर हे डेअरी फार्मिंग म्हणजे दूध व्यवसाय जर करायचा म्हणलं तर आपल्याला परवडते का विकत जनावराला वैरण कमी?
परवडते विकत, परवडते समजत परवडते विकत बी केलं तर.
हा हा विकत घेतली तर आता तुम्हाला एवढी वैरण घेतली दिवसाची तर कितीपर्यंत जाते वैरण?
हा, यांना लागतंय 100 ते 150 वैरण हिरवी काही आणि वाळलेली काही.
हा हा हा
रोज नाही ना म्हणतर का 100 एक वैरण लागते.
हा हा ते वैरण तुम्हाला किती पस्तू पडते सगळी?
ही पडली वैरण बस पडली बघा आता ती 3000 रुपयाला 100.
हा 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 म्हणजे दिवसाचं तुम्हाला 3000 वैरण म्हणलं तर एक 4000च्या जवळ जातं तुमचं.
तर हा
तर 6000.
चंदी एक चंदी 2-3 हजारची जाते.
चंदी काय देता तुम्ही?
6 5 4-5 हजार रुपये जाते, 5,000 रुपये खर्च.
5000 रुपये राहते ते. तर चंदी काय देता तुम्ही?
चंदी सरकीन मकाच.
सरकीन मका देता का? हा हा तर एक म्हैस दिवसाला किती लिटर दूध देते?
हिला 14 निघतंय, कोणची 12 13, कोणची 14, हिला 12 लिटर निघतंय.
हा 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 तुम्ही आता चंदीमध्ये काय बारली वगैरे काही वापरता का?
बारली नाही.
हा, फक्त मका.
चंदी सरकीन मकाच.
हा हा कारण कसं आहे, लई प्रमाणात लोक बारली वापरायचं आणि बारलीचा फायदा तोटा माहित नाही लोकांना.
नाही, बारलीचा फायदा हाय, वैरण खात्या म्हैसभर आपण वापरत नाही,
बरं, त्याचा बारलीचा कसं आहे नंतर तोटा आहे.
तोटा आहे, म्हैस गाभण राहते.
हा हा, म्हैस गाभण राहत नाही, नंतर दूध वाढतंय नाही, म्हैस हाडकाय जर चालू झाली तर लय खराब होते म्हैस.
हा, पुन्हा दुधाचा वास येते आपले वरवी समजे लातूरला.
हा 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 म्हैस पुन्हा नंतर खराब होते.
हा,
तर आता म्हशीचा दिवसाचा टाइम टेबल किंवा धुणं वगैरे असेल किंवा शेडचं साफसफाई असेल तर कसं करते ते?
सकाळी त्यानं 3ला उठते बिहारी, 5 हो बाहेर 3ला उठलं, 3ला वर शेण ओढलं की 4ला वैरण टाकतं एक एक टोपलं.
हा, म्हणजे बिहारी बाई आहेत तुमच्याकडे. हा हा हं. हा हा हा
म्हशीला कमीत कमी 7-8-10 किलोचं टोपलं असेल, 10 ते 15 किलोचं टोपलं धरा.
हा हा हा
दिवसाला 30 किलो म्हशीला वैरण पडते. सकाळी संध्याकाळी 5लाच पुन्हा वैरण,
हा फक्त दोन टाइम वैरण देतात.
दोनच टाइम वैरण.
सकाळी कितीला आणि संध्याकाळी कितीला?
सकाळी 3ला चालू केलं, 4ला वैरण पडते माहिती जाऊन 4ला पाच 4ला 5 वाजे कोणा काढायचं, राहिलेले वैरण चेंदी टाकायचं, धारी काढून घ्यायचं.
हा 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 म्हणजे आंबवून वगैरे टाकायचं नंतर धारी काढायच्या आणि संध्याकाळी पुन्हा तेच टाइम टेबल अजून हा
हा, धारी संध्याकाळी 5ला उठलं, 4ला 3ला उठलं, 4ला शेणफिन ओढून वैरण टाकते.
हा हा हम्म, हम्म. हा
वैरण टाकणं झालं की 5ला कंप्लीट धारीला बसते, 6 पर्यंत धारी होते.
हा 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 हा
आता 6ला पाणी पाजायला चालू करते. पुन्हा काहीच नाही म्हशीला टाकत आम्ही, गाडी नाही धावून चक पुसून काढतो.
हा हा म्हणजे दिवसातून दोन टाइम वरण टाकायचे आणि जनावराला जेवढा होईल तेवढं बसायला टाइम द्यायचा, म्हणजे रवंथ वगैरे व्यवस्थित होतं.
दोनच टाइम वैरण. काय आता पुन्हा मधीच येत ना आम्ही शेडमध्ये, 5 वाजे कोणा शेडकडे येत ना, 4 वाजे कोणा
हा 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 म्हणजे जनावर व्यवस्थित बसायला पाहिजे, निवांत निवांत बसून रवत वगैरे करायला पाहिजे.
निवांत बसून वैरण पाणी.
हा
आता पाणी पेल्या म्हशी देऊन झालं, 11 वाजे कोणा जिकडे तिकडे करून टाकतो आम्ही, पुन्हा नाही मध्ये येत.
हा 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 आता आपल्याकडं ह्यांना भरवायची पद्धत आहे का आपल्याकडे रेडा वगैरे आहे?
रेड आहे, रेड आहे.
तर मित्रांनो, यांच्याकडे एक रेडा आहे, ते आपण शेवटला जाणार आहोत. रेडा कुणा क्वालिटीचा गेला पाहिजे हे आपण व्हिडिओमध्ये शेवटला सांगणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघत राहा. तर आता म्हैस कसं कसं खरेदी करता तुम्ही बाजारामध्ये गेल्यानंतर? म्हशीचे खरेदी करता काय गुण पाहिजे किंवा काय कसं कास पाहिजे?
आपण सदा म्हशी म्हशवामध्ये असल्यामुळे आपल्याला माहिती राहते कशी.
नाही, आता ते तुम्हाला माहित आहे. हा?
हा, दूध निघते म्हणून.
तर आपल्या चॅनलमध्ये काही नवीन जे युवक आहेत किंवा नवीन नवीन शेतकरी आहेत, त्यांना जर सांगायचं म्हणलं तर तुम्ही म्हैस कशी निवडायची सांगाल?
म्हणजे निवडायची कसोट्याला चांगली, गचकासाची राहावं, दुधाला चांगली बघावं, जातीला चमड्याला नाजूक राहावं, अशी खरेदी करायची.
हा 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 काही आता म्हणतात रिंगण टाईप पाहिजे, शिंग वगैरे.
रिंग टाईप बी, हा, त्या मग रिंग टाईप बी घेत नाही मी.
हा हा
म्हैस समधी पार केल्याशिवाय म्हैसच घेत नाही आपण.
आता म्हैस म्हणलं तर कसं राहतंय, आता शिंगाचा काही विषय नसतंय.
हा,
आता म्हणतात शिंग वगैरे, तर सड वगैरे कसं पाहिजे किंवा कास कसं पाहिजे?
सर 4 बोटाचं अंतर पाहिजे म्हशीच्या शरीरात, 4-5 बोटाचं अंतर राहावं,
हा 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 आता कास वगैरे कसा पाहिजे ओव्हरऑल?
कास चौक राहो कासाचा.
कास चौक राहो, सड सगळे समान आकाराचे राहावे.
हा, व्यवस्थित राहो.
हा. तर आता सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही मशीनना काय काय देतात?
हम्म. सुक्का चारा कुटी करूनच.
सगळं कुट्टी करून आहे आता, किंवा आता सोयाबीनचा भुसा, हरभराचा भुसा.
हा, कुटी करून. सोयाबीनचा भुसा नॉर्मलच देतो आम्ही, लय नाही, 4-5 टोपली टाकतो मध्ये.
हा हा. आता चंदीमध्ये काही गुळ वगैरे काही?
गुळ गुळ 10 4-15 साला महिन्याला कवा तरी एक ढेपान टाकतो, मग तेवढं नाही लय.
हा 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 आता कंटिन्यू जर आपली म्हैस कंटिन्यू दिवसभर एका जागी बसणार आहे तर म्हैस ताटून जाते किंवा असा काही प्रकार?
हा, एका जागी. काही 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 नाही, काहीच नाही.
हा
आता म्हशी मोकळे आहेत समजे, हात ताटणं नाही काय नाही. आता 10 वर्ष झालं म्हशी जागेवर आहेत, 10 वर्ष झालं बांधून म्हशीवाला जागेवर, काहीच नाही.
हा हा का दुधामध्ये असा फरक वाटते का, म्हणजे फिरस्ती म्हशीमध्ये ह्याच्यामध्ये?
बांधून म्हशी राहिलेलं दूध जास्त हिला
हा हा म्हणजे तेवढं तिचं हे होत नाही ना.
चाराला रोता मिळतं हिला करायला.
हा हा म्हणजे एनर्जी वाया जात नाही, एका ठिकाणी थांबते दिवसभर, एका ठिकाणी राहते, स्टेबल राहते.
हट हट. हा हा, दिवसभर एका ठिकाणी राहते, पद्धतशीर राहते, चारा खाती, पाणी पिते.
हा हा
हिला मग फिरायचं ध्यान नाही की तोंड वचवच करीत कुठं खायला हिरवं पारव बघत नाही फिरायचं.
हा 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 ते आहे. हा
खायती टाकल्याला खावंच लागते, ह्या टायमिंग मध्ये खावंच लागते, तेवढ्या टायमिंग मध्ये नाही खाली तर उपाशी मरती.
हा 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 हे आता वासर संगोपन कसं करता?
वासर मी थान तुझे झाले की इकून टाकतो वगारी फिगारीच्या.
म्हणजे पेन बंद झालं की विकून टाकता.
हा, इकून टाकतो. हो, कसली बी राहू मग वगार.
हा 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 तर वासर संगोपन नाही तुमच्याकडे, फक्त दुधावरच्या म्हशी ठेवायच्या आणि दूध झालं की ते बघा आपण गेल्यानंतर ते पण सेल करायच्या.
नाही नाही, सांभाळत नाही म्हशी. हो, नाही नाही, म्हशी चांगली असल्या तर ठेवतो पारखून.
हा हा
म्हशी दुधावर चांगली असल्या तर ठेवतो, लय खराब असली की इकून टाकून
हा हा आता जवळपास तुम्ही 10 वर्ष झाले ह्याच्यामध्ये, 10-20 वर्ष झाला ह्याच्यात.
देतो. 20 वर्ष जन्म गेला.
हा हा तर तुम्हाला आता म्हशीवाला कॅल्शियम वगैरे काही देता का?
काहीच नाही देणं, काही कॅम्शियल सुद्धा चढवीत नाही आम्ही, कसलंच नाही काही.
हा हा कॅल्शियम, सुग्रास काही असं काही पेंड वगैरे काही?
काही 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 नाही. उगं मनव आहे, उगं फलानं झालं बिस्तान झालं, कसलाच म्हशीला कॅम्शियल नाही.
हा.
फक्त कॅन्सल गुळ झालं की म्हशीला गुळ टाकायचा.
आज जवळपास 20 वर्ष झालं तुम्ही धंदा करायला, तर तुमच्या आता शेतामधून जे शेण पडते त्या शेणखतापासून काय करता तुम्ही?
हा. शेणखतापासून रानान टाकतो, ज्वारी, हरभरा, सोयाबीन,
हा हा त्याचं काही हे आपलं गांडूळ खत, पुन्हा सॅलरी करून काही बायोगॅस वगैरे?
गांडूळ खत म्हणतो. नाही नाही, आपल्याला होत नाही हीच माग, आपल्याला हीच सरत नाही, करणं नाही आपलं अजून.
हा हा आता दूध कसं?
करायची सोय पण सध्या नाही.
हा. आता दूध कसं विकता हो? आपल्या लातूर जवळच आहे, 10 किलोमीटरवर लातूर आहे तुम्हाला.
लातूर पुढे पॅकिंग पॅकिंग करून निघता लातूरला.
तुम्ही स्वतः पॅकिंग करता हो आणि ते सेल करता हो.
पॅकिंग करतो हा.
आता तुमच्या इथे हे भैया आहेत, आता तुम्हाला भैयाला महिन्याला पगार किती आहे तुमची?
हा. महिन्याला 20,000 पगार आहे.
20,000 रुपये भैयाला पगार आहे.
हा.
तेवढे 20,000 देऊन पुन्हा नंतर भैया सर्वच काम करणार. हा.
सर्वच काम करते, जेवण खाणं करून 20,000 पगार आहे.
जेवण खाणं करून 20,000 पगार.
तंबाखू, सुपारी, आपलं आपलं द्यायचं, चहा पाणी.
हा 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 हा
ट्रक. हट.
आता गाभण जनावर संगोपन कसं करता तुम्ही?
गाभणच म्हणतो.
हा.
काही गाभण्याच आहे, ही गाभणीच आहे, ही गाभणीच आहे, ही गाभणीच आहे, ही गाभणीच आहे.
हा, तेच तेच. हा, ह्यांना काही वेगळं चारा वगैरे काही?
काही काय नाही, नेम बाजूला काय सरसगट सरसगट, फक्त चेंडी टाकत नाही लई, थोडी टाकतो, कमी करतो.
जे आहे ते सगळं चारा कर. हा. हा, संधी कमी जाता का?
हट.
हा.
ए हिला 16 लिटर दूध आहे टायमाला, दोन टायमाचं.
हम्म, हम्म. हा हा हे लागा. हा हा. आता तुमच्याकडे जर्सी पण दिसलेली आहे, जर्सी एकच ठेवली आहे का, काय कारण?
जर्सी एकच ठेवला जर्सी, उगं ती वरव्याला दूध लागते म्हणून ठेवली आहे.
हा हा
वरवे आहे थोडे.
हम्म. आता एवढं शेणखत निघते, जवळपास किती ट्राय निघते तुम्हाला शेणखत?
70-80 टेलर निघते वर्षाला.
वर्षाला 1700.
हो, 70 70.
आता 1700 मध्ये तुम्हाला 4-5 एकर शेत आहे, ते एवढं टाकून बाकी विकता ते काय भावानं जात?
बाकी इकतो इकतो इकतो. हा, आमदा टाकलं तर पुढल्या वर्षी शिकून टाकतो. 3.5 नेते आपलं खरेदी जागेवर जागेवर.
3.5 ते सगळा प्युअर शेणखत.
हो, प्युअर शेणखत
हा, तर 3,500 पण नाही एक ट्रायली.
बाडी लेवलच.
हा हा बॉडी लेवलच फक्त, वरी नाही.
हो, वरी नाही.
तर शेणखताचा तुमच्या शेतामध्ये काय फायदा लावले का?
हो, फायदा पिकाला फायदाच आहे.
म्हणजे आता गावरान गावरान खत आहे. हा.
पिकाला फायदा नाही तर कसं हो?
तर फायदा आहे, पण आपल्या वाहनात आता हे सेंद्रिय खताचा जरा सेंद्रिय खत झालं नंतर हा गावरान खत घातलं की तुम्ही दुसरा म्हणजे डीएपी हे ते काहीच नाही, गावरान वापरता फक्त, दुसरं काहीच वापरायचं नाही.
हा, आम्ही खातच घालत नाही, गावरान खात घातले शेतात. नाही नाही नाही, गावरान वापर,
हा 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 आता पॅकिंगसाठी तुमच्याकडे मशीन आहे.
गावरान वापरतो. मिशन आहे.
हा, ते संध्याकाळी किती वेळ लागतो त्याला?
एक तासभरात पोरग करते, 50-60 लिटर दूध पॅक करते.
हा हा
तास बी लागत नाही, अर्ध्या तासात.
अर्धा तासात.
हा,
कितीची मशीन आहे ते?
मिशन 3,000ला बसले की बुवा.
हा, 3,000ची मशीन आहे.
हा
लगेच आपापलं ते धरलं की आपलं आपलं पॅक होते.
हो, दाबले पटमने पॅक होते.
हा हा
लगे पुढे हे बाळायचं, दुसरा परवायचं.
हा हा किती लिटरचे बनवतो पुढे?
अर्धा लिटरचे, लिटरचे.
अर्धा लिटर, 1 लिटर.
हो,
हा हा तर 80 रुपये लिटरनं तुमचं जाते.
80 नाही, 70 ना 80 ना.
हा हा तर दूध म्हैस दूध व्यवसाय हा परवडते. शेतकऱ्यांना करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, एकदा नक्की सांगा. आपण व्हिडिओ इथं स्टॉप करतो आता.
शेतकऱ्याने जोडधंदा शेतीला केला तर फायद्याचा आहे.
हा, शेतीला शेती पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसायाकडे बघितलं पाहिजे.
हा. दूध व्यवसाय करावं.
हा, तर मित्रांनो
का करावं? ह्याच्यावर खर्च भागते, शेतीचं महाग पडते.
हा हा हा
म्हणून ही शेतीला खात लागणार, ही करावं.
हा
आयुष्य आहे जनावरापासून सांभाळणं बी चांगलं होतंय, पुण बी काही घडतंय,
हा हा हा, पुन्हा नंतर खात बी भेटते.
खात बी भेटतंय.
हा, तर मित्रांनो, आता आपण यांचा रेडा किती वर्षाचा आहे काय नाही ते आपण दाखवणार आहोत, ते पाहत राहा. चला,
म्हशी.
ही म्हैस कितीला?
एक 45ला घेतला आपण.
हा हा
ही म्हशीला खाटाने घेतलं, ते टेम्पो घाललं ते.
हा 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 हा
मी लातूरमध्ये खरेदी केलो, टेम्पोतून म्हैस काढून घेतली. तेव्हा मशीन थोडं बिमार होती.
हा हा, म्हणजे एकतर म्हैस पण आपल्याला कायम झाली, म्हैस सुधारली आणि विशेष म्हणजे खाटकाकडे जायची म्हैस चांगल्या दावणीला आली.
आता 5-5 लिटर दूध टायमाला चालू आहे तिचं. हा, खाटात काढून टेम्पोतून काढून घेतली लातूर.
हा, म्हणजे त्याचं पुण्य पण आहे आणि म्हैस पण सुधारली, पुन्हा नंतर त्याच्यापासून दूध पण चांगलं आहे आणि चांगल्या दावणीवर म्हैस आली, हे येतो आहे.
हा, ही म्हैस घेतली.
तर आता ही जर म्हैस शिकायची म्हणली तर कितीपर्यंत जाईल?
हा, लाखाला.
हा, आता दुधावर 5-5 लिटर आहे ना?
5-5 लिटर दूध आहे.
हा, तर डबल दुप्पट.
डबल दाम, डबल दाम आहे.
ही कितीला घेतली होती?
ही घेतली 40ला.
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 कुठे कोणत्या बाजारात घेतली होती?
ही घेतली लातूरमध्येच.
हा हा,
तर हिला बी 4, 4.5, 5 लिटर दूध आहे टायमाला.
आता घेऊन किती दिवस झाले हिला?
2 महिने झाले.
2 महिने झाले. आता विकायची वगैरे म्हणले तर?
म्हशी काही नंतर 50-60ला चिकते अजून.
हा हा, हे मोठी 1,10,000.
अजून विकते. ही घेतली 1.10ला. हा, हिला 9वा महिना लागलाय.
हा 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 हा
ही वगार आहे खाली. ही म्हैस दुधाला लय आहे आणि खाली वगार आहे 10,000.
हा, दूध किती देते?
16 लिटर.
16 लिटर दोन टाइम.
16 लिटर दिले तर पैसे द्यायचे बोल नाही म्हणून घेतली.
हा हा हा, हरियाणा आहे मुर्रा, जरा क्रॉसिंग आहे.
म्हैस आहे हरियाणा मुरा. हा, ही घेतली 4 महिन्याची गाभणी होती तेव्हा 51,000ला.
51.
हो, आता 8 महिन्याची गाभणी आहे, ते दोन येतं खाली आपण.
आता किती महिन्याचे गाभण आहे? हा
आता 1.10ला मागवला ते हिला.
हा हा
ही मुराच आहे, मुरात मसाणमध्ये आहे.
हा, तिला
हिला घेतलो तो आपण 51 लाख. हिला 51 लाख घेतलो.
हा 51ला.
हा, 4 महिन्याची गाभणी होती.
हा, किती वर्षाखाली घेतलं तो 51ला?
पहिले येताला.
पहिल्या याला.
हो, आता दोन येत झाली माझ्यापाशी.
आता तिसऱ्या नाही का तुझं? नाही, दोन झाले ना, आता तिसऱ्या नाही.
हा हा
तर 51ला म्हणजे लय स्वस्त पडेल तुम्हाला म्हैस. आता एकायची म्हणलं किती?
ही घेतो ती 8 महिन्याची गाभणी होती.
हा हा
ही 6, 4-5 म्हशी सट्ट होतं.
हा हा
4-5 म्हशीमध्ये हिने 60ला पडली आपल्याला.
हा हा, मुर्रा
प्युअर मुरा तिला 14 लिटर दूध आहे.
सर दोन टायमात मिळतो.
ही हा, ही घरचीच आहे.
हा
हा, ही आणलो आपण, हीच वासरू मेलतं.
हा हा
ही दूध देण्या गेली. दूध देण्या गेल्यावर 75ला आणलो आणि आपण दुधावर चालू केली.
हा हम्म.
दोन टायमाची हिला बी 12 लिटर दूध आहे, 12 13 12 13. ही गेले त्याला चौथा येते माझ्यापाशीचा.
हा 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 हा, बातांगडीतून.
हिला 70,000 रुपयाला आणतो. भात आणतो, भात आणतो.
आता एक
हां हां, गावात नाही, घरगुती आणतो.
घरगुती येतात.
ही म्हैस घेतली गावातली 70,000ला, 8 महिन्याची गाभणी.
हा
हिला 12-13 लिटर दूध आहे दोन टायमाचं. ही गेल्या वर्षी घेतली होती 51ला.
हा हा
4 महिन्याची गाभणी, एक टाइम दूध होतं.
हा
आणि ही वगैरे यायला झाल्यावर घेतो तो बघा 21ला दोन घेतला तो.
हा
त्याच्यातली एक चिकली 70ला, ती तशीच राहिली, चांगली निघाली म्हणून.
हा,
ही घेतलो तो अष्ट मौदळमध्ये.
इकडं मोदळ.
हा, ही बेपारी पैशा तिने वासरू पिली, वासरू टाकून देते दरबारला. तिला 60,000 रुपये घेतलो तो.
हा हा,
म्हशीला 12-13 लिटर दूध आहे सध्या. अजून गाभणी 4 महिन्याची. ही रेड्या आणला भात केल्यातून.
भातखेडा कितीला घेतला?
ही रेड्या घेतला 51ला.
51ला.
हो,
आता दातावर आहे का नाही अजून?
आत्ता दात पाडलाय.
आता दात पाहिलाय, म्हणजे अजून लावलेला काय नाही, चालू झालाय.
हा, चालू झालाय. हा,
हा हा, वंशावळ कशी यायची?
वंशावळ म्हणजे
म्हणजे किती दूध देत तिची माय वगैरे?
याची माहीचं काय नाही.
हा.
आपण बघितलं बरं ते होता रेड्या ते आणून देतो.
हा हा रेडा खरेदी करायचा म्हणला तर कसं करायचं? तर काय लांबी रुंदी.
खरेदी लांबी रुंदी बघूनच करायचा खरेदी. पायाला मोठा राहावं.
पायाला मोठा, पुन्हा अंडकोश वगैरे व्यवस्थित पाहिजे.
हा, लांबणीचा राहो, लांब लचक राहो, चौपात चांगला राहो मागून.
हा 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 हा
लांबी असली तर म्हशीला हसरते चांगलं,
हा
म्हणून धरला आपण. हे रेड्या दरवर्षी माझ्यापाशी दोन राहतात.
हा
बरं, ही चांगला दिसला म्हणून घेतला जाऊन.
हा हा.
आता दात पाडले तिथे.
जात म्हणजे कोणती आहे, कोणती जात आहे?
जात मुरा मुरा आहे. मुरा थोडी गावरान थोडी करासमध्ये आहे.
मुर्रा क्रॉस आहे ना? हा, मुर्रा क्रॉस आहे.
मुरा बी नाही आणि गावरान बी नाही, दोन्ही मिक्स आहे.
चाल.
ये हा?
2 वर्षाचा आहे मग, 2-2.5 वर्ष.
2.5 वर्षाचं, 2-2.5 वर्षाचं.
दातला पाळले म्हणा आता सध्या.
पाडले आता.
चालते, बांधा.
चल मग, लय चप्पल आहे रेडा कडू.
हा,
हो, पाट उडायला चप्पल.
दिवसाला किती म्हशी काढते ना?
कुण्या दिवशी 4-5 येते, तर कुण्या दिवशी येतच नाही त्या सोयऱ्या.
हा, बाहेरच्या म्हशी.
बाहेरच्या म्हशी 600 रुपये घेतो आपण, 600 रुपये.
हा हा, एका एका म्हशीला 600 रुपये. हा
दिवसात कुण्या दिवशी 4 येतात, कुण्या दिवशी 5 येतात, कुण्या दिवशी 2 येतात, कुण्या दिवशी येतच नाही.
हा हा हा,
असं नियम राहते त्याचा.
बरं आहे की मग. एका म्हशीला 600 रुपये घेत आहोत.
600 रुपये घेतात.
रेडा बी चांगला झाला. हा, चालतंय.